स्वामी, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो, नाव घेतो, प्रार्थना करतो, तरी माझे काम का होत नाही? माझे काय चुकत आहे? मार्गदर्शन करा स्वामी.
बाळा, विश्वास फक्त शब्दांनी नको. फक्त प्रार्थना पुरेशी नसते. त्यासोबत योग्य प्रयत्न, सबुरी आणि निस्वार्थ भाव हवा. भक्ती कधीही वाया जात नाही, पण प्रत्येक गोष्ट योग्य वेळीच घडते. तुझे काम अजून झाले नाही, कारण वेळ आली नाही. म्हणून विश्वास ढळू देऊ नकोस, प्रयत्न करत राहा.
मी स्वामींवर विश्वास ठेवतो पण माझे काम होत नाही, हा प्रश्न अनेक भक्तांच्या मनामध्ये येतो. कारण श्रद्धा असूनही अपेक्षित फळ मिळत नाही तेव्हा मन गोंधळून जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नाचे खरे कारण समजून घेऊया.
स्वामी, मला नेहमी वाटते की माझा विश्वास फक्त बोलण्यात आहे, पण मनाच्या आत मात्र भीती कायम असते.
बाळा, तुझा विश्वास जर फक्त शब्दात असेल तर तो वाऱ्यासारखा उडून जाईल. जोपर्यंत तू शंकेला धरून ठेवशील तोपर्यंत श्रद्धा अपुरी राहील. शंका आली म्हणजे समज अजून विश्वास परिपूर्ण झालेला नाही.
आपण म्हणतो की मला स्वामींवर विश्वास आहे, पण बहुतेक वेळेला हा विश्वास फक्त शब्दांमध्ये असतो. संकट आले की आपले मन लगेच डगमगते, काम होईल की नाही अशी शंका मनामध्ये उठते, म्हणजेच विश्वास पक्का नसतो. म्हणूनच स्वामी इथे सांगतात की खरा विश्वास तोच जो कोणत्याही परिस्थितीमध्ये डगमगत नाही.
स्वामी, मी तुमचे नाव रोज घेते, खूप सेवा करते, पण माझे काम होत नाही. कधी कधी वाटते तुम्ही माझ्यावर रुसला आहात का? माझ्या प्रार्थना तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत का स्वामी?
बाळा, तू नाव घेतेस, सेवा करतेस, पण मनात अपेक्षांचा डोंगर आहे. अपेक्षा हीच बंधने आहेत. जेव्हा मी इतकं केलंय मग मला फळ का नाही हा विचार येतो, तेव्हा श्रद्धा टळमळते. सेवा ही सौदेबाजी नाही, ती प्रेम आहे. स्वार्थापेक्षा निस्वार्थ भक्ती केलीस तरच कृपा सहज ओसंडून वाहते. म्हणून अपेक्षा सोड आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेव.
तुझे योग्य ते काम योग्य वेळी आपोआप पूर्ण होईल.
आपण स्वामींकडे गेलो की लगेच मनामध्ये आपल्या इच्छांची यादी घेऊन जातो. हे काम झाले पाहिजे, इतक्या वेळेमध्ये उत्तर मिळाले पाहिजे. पण इथे स्वामी आपल्याला हेच समजवत आहेत की श्रद्धा, सेवा म्हणजे कोणताही सौदा नाही. म्हणूनच स्वामी इथे सांगतात की अपेक्षांचे ओझे सोडावे आणि स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा, श्रद्धा ठेवावी.
स्वामी, मी तुमचे नाव रोज घेतो, पूजा करतो, पण तरीही माझ्या नोकरीत अडचणीच अडचणी येतात. कशातच यश नाही स्वामी, काय करू?
बाळा, तू माझे नाव घेतोस ही चांगली गोष्ट आहे, पण घरात वागणे तुझे रागीट असते, आई वडिलांचा अनादर करतोस आणि कामाच्या ठिकाणी आळस व निष्काळजीपणा दाखवतोस. नामजप हे फक्त ओठांवर नको, तो तुझ्या वागणुकीत, कृतीत उतरायला हवा. जेव्हा कृती शुद्ध होईल तेव्हा नोकरीतील अडथळेही आपोआप दूर होतील. भक्ती आणि वर्तन हे दोन्ही एकत्र असतील तेव्हाच खरी कृपा अनुभवायला मिळते. आता आवश्यक तो बदल कर.
इथे स्वामी आपल्याला आपल्या कर्मांचे महत्त्व समजवून देत आहेत. कधीकधी आपल्या कृतींमुळेच अडथळे येतात. आळस, चुकीचे निर्णय, चुकीच्या सवयी, दुसऱ्यांना त्रास देणे किंवा नकारात्मक वागणे. स्वामींवर विश्वास ठेवल्यावर आपल्याला आपली कृतीही सुधारावी लागते. जर आपण फक्त जप केला पण वागणे बदलले नाही तर परिणाम लवकर दिसत नाही.
स्वामी, मी खूप दिवसांपासून तुमचे नाव घेतीये, पण माझी इच्छा अजूनही पूर्ण झालेली नाही. दररोज वाटते आज होईल, उद्या होईल, पण काहीच होत नाही. कधी होणार माझे काम? मी खूप थकली आहे स्वामी.
बाळा, भक्तीमध्ये उतावळेपणा चालत नाही. श्रद्धा ठेवलीस तर सबुरीही ठेवावी लागते. बीज जमिनीत पेरले की ते लगेच झाड होत नाही. तसंच इच्छा पूर्ण होण्यासाठीही वेळ लागतो. योग्य क्षण आला की तुझे काम नक्की होईल. फक्त विश्वास धर. श्रद्धा आणि सबुरीने चाललीस तर कृपा नकळत तुला मिळत राहील.
स्वामी आपल्याला इथे उपदेश करत आहेत की भक्तामध्ये श्रद्धा आणि सबुरी हवी. श्रद्धा म्हणजे अखंड विश्वास आणि सबुरी म्हणजे योग्य वेळेची वाट पाहण्याची ताकद. आपण बी पेरतो, पाणी घालतो, पण झाड लगेच उगवत नाही. तसे स्वामींच्या सेवेचे फळही योग्य वेळेलाच मिळते.
स्वामी, इतक्या अडचणी का येतात माझ्या आयुष्यात? मी नाव घेतो, प्रार्थना करतो, तरी संकटे थांबतच नाहीत. ही कसली परीक्षा आहे स्वामी?
बाळा, संकटे ही शिक्षा नसतात, ती परीक्षा असते. भक्ताची खरी परीक्षा तेव्हाच होते जेव्हा सगळं विपरीत घडते आणि तरीही तो स्वामी माझ्या पाठीशी आहेत असे ठाम मानतो. सुखात श्रद्धा ठेवणं सोपे आहे, पण दुःखातही विश्वास ढळू न देणे हीच भक्तीची खरी कसोटी आहे. परीक्षेत पास झालास तर कृपेचे फळ तुला नक्की मिळणार.
अनेक वेळेला स्वामी भक्तांची परीक्षा घेतात. आपण खरंच त्यांच्यावर विश्वास ठेवतो का, की काम झाले नाही की लगेच हार मानतो? स्वामी इथे हेच सांगत आहेत की ही परीक्षा कठीण असते, पण आपण ती एकदा पार केली की त्याचे फळ अधिक गोड मिळते.
स्वामी, मी रोज मंदिरात येते, तुमचे दर्शन घेते, नामजप करते. सगळेजण म्हणतात की तुमच्या सेवेतून सर्व काही मिळते, तर मग मला यश का मिळत नाही?
बाळा, सेवा आणि नामजप तुला पुण्य देतात, मन शुद्ध करतात. पण यशासाठी केवळ सेवा पुरेशी नाही. तू मेहनतीला दुय्यम मानतेस, प्रयत्न कमी करतेस. सेवा आणि मेहनत हे दोन्ही एकत्र आले तरच फळ मिळते. लक्षात ठेव, मी तुला बळ देतो, पण चालायचं काम तुझ्या पायांनीच असते. म्हणून जप आणि सेवा चालू ठेव, पण सोबत कामातही पूर्ण कष्ट घे. तेव्हा यश नक्की तुझ्या पायाशी येईल.
इथे स्वामी आपल्याला स्वामींवरचा विश्वास आणि प्रयत्न याचे महत्त्व सांगत आहेत. फक्त विश्वास ठेवून गप्प बसून राहू नये, प्रयत्न करणे गरजेचे आहे. स्वामींवर विश्वास ठेवावा आणि कामाला लागावे. अपयश आले तरी त्यातून शिकावे. स्वामींचा आशीर्वाद हा आपल्या मेहनतीवर फळ देतो.
स्वामी, मी रोज तुमचे नाव घेतो, पण अडचणीत असताना तुम्ही कधीच मदत करत नाही असं मला वाटते. मी एवढी हाक मारतो तरी तुम्ही का दिसत नाही?
बाळा, मी मदत करत नाही असे तुला वाटते, पण माझी मदत नेहमीच होते. तुला जेव्हा पैशाची अडचण आली तेव्हा अचानक ओळखीचा माणूस हात देऊन गेला, तो मीच होतो. रस्त्यावर गाडी बंद पडली तेव्हा एका अनोळखी माणसाने थांबून मदत केली, ते माझेच रूप होते. घरात निराश झालास तेव्हा तुझ्या मुलीने दोन गोड शब्द बोलले, त्या माझ्या वाणी होत्या. सूक्ष्म मदत नेहमी मिळते, पण ती माझी आहे हे ओळखायला तुझ्या डोळ्यात श्रद्धेचे भान हवे.
आपल्याला वाटते की स्वामींची मदत म्हणजे थेट आपल्याला हवे तसे काम होणे, पण मदत नेहमी तशीच दिसेल असे नाही. कधी योग्य व्यक्ती भेटते, कधी एखादी चूक टळते, तर कधी नवीन संधी मिळतात. हे सगळेही स्वामींचे संकेतच असतात, पण आपण लगेच माझे काम झाले नाही म्हणून दुर्लक्ष करतो. स्वामी आपल्याला इथे त्यांची सूक्ष्म मदत ओळखण्याचा इशारा देत आहेत.
स्वामी, लोक माझी थट्टा करतात, सेवा करून काही मिळाले का असे विचारतात. कधी कधी माझे मन खचते. अशा वेळी माझा विश्वासच डळमळतो स्वामी.
माते, लोक काय म्हणतात याने सत्य बदलत नाही. सूर्य रोज उगवतो, पण त्याला कोणी नमस्कार करतो, कोणी दुर्लक्ष करतो. पण त्यामुळे सूर्याचे अस्तित्व कमी होते का? नाही ना. तुझा विश्वास लोकांच्या बोलण्यावर आधारलेला असेल तर तो खरा नाही. खरा विश्वास तोच जो टिंगल, हसू, अडथळे यांच्या वर उभा राहतो. लोकांच्या शब्दांकडे दुर्लक्ष कर. मी तुझे मन ओळखतो. मीच तुझ्या सेवेला उत्तर देतो.
विश्वासाची खरी कसोटी तेव्हाच लागते जेव्हा आजूबाजूचे लोक टोमणे मारतात. पण अशा वेळेला मन ढळले नाही, श्रद्धा ठाम राहिली तर त्याचवेळी स्वामींची कृपा बरसते. खरी भक्ती ही लोकांच्या बोलण्याने नाही, तर आपल्या मनाच्या ताकदीने आणि स्वामींच्या आशीर्वादाने जपली जाते.
स्वामी, मी रोज प्रार्थना करतो, तुमचे नाव घेतो, सेवा उपासना करतो, तरीही गोष्टी माझ्या मनासारख्या घडत नाही. मग इतकी भक्ती करून उपयोग काय?
बाळा, परिणाम नेहमी तुझ्या अपेक्षेप्रमाणे नसतात, कारण तू फक्त आजचा विचार करतोस. पण मी तुझे उद्याही पाहतो. तुला जे हवे असते ते नेहमीच चांगलं असते असे नाही. मी तुला जे देतो ते तुझ्या भल्यासाठी योग्य असते. म्हणून परिणामावर नव्हे, माझ्यावर विश्वास ठेव.
आपण विचार करतो की परिणाम तसाच मिळेल जशी आपली अपेक्षा आहे, पण स्वामींची योजना ही वेगळी असते. काही वेळेला आपल्याला नकोसे वाटणारेही नंतर आपले मोठे भले करून जाते. इथे स्वामी हेच सांगत आहेत की स्वामी जे देतात ते आपल्या भल्यासाठी आणि योग्य वेळेलाच देतात.
बाळांनो, अनेकदा तुम्ही म्हणता, स्वामींचे नाव घेतो तरी काम होत नाही. पण लक्षात ठेवा, नाव घेतले म्हणजे काम त्वरित होईलच असं नाही. परिणाम नेहमी तुमच्या अपेक्षेप्रमाणे नसतात, ते माझ्या योजनेप्रमाणे असतात.
अपेक्षा ठेवली की मन अस्वस्थ होते, पण खरी श्रद्धा म्हणजे जे मिळतं ते स्वीकारणे. खरा विश्वास म्हणजे जो संकटातही ढळत नाही. श्रद्धा आणि सबुरी ठेवा, मग माझी कृपा तुमच्यावर अखंड राहील. विश्वास फक्त शब्दांनी नको, तो मनातून असावा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.